आपल्याला सगळ्याला माहिती आहे की भूतं ही देवांना खूप घाबरतात, पण काय होईल देवाच्या घरातच भूतं राहायला लागल्यावर. आपल्या भारतातील सगळ्यात मोठं देवस्थान म्हणलं तर उत्तराखंड हे नाव आपल्या दिमागामध्ये सर्वप्रथम येतं. बट त्याच उत्तराखंडमध्ये एक अशी जागा आहे ज्या जागेवर देवाचं नाव दूर दूरपर्यंत दिसत नाही आणि त्या जागेवर दिसतं फक्त आणि फक्त ते म्हणजे आत्मा, भूत, पिशाच आणि एक भविष्य. चंपावत शहर लोहघाट आणि ठिकाण मुक्ती कोठरी. पौर्णिमा आणि अमावस्येला अनेक आवाज त्या कोठरी परिसरात येतात, जसं की कोणी कोणाला टॉर्चर करतंय, पण बघितलं तर कोणीच नसते, पण आवाज हे असतात. आता या प्रकरणाच्या सुरुवातीपासून सुरुवात करूयात. फॅमिलीमध्ये एक नवरा, एक बायको आणि एक मुलगी असते. त्या फॅमिलीला मुलगा वगैरे काही नसतो आणि जे काही जायदाद प्रॉपर्टी आहे ते सर्व काही त्या मुलीच्याच नावावर होणार असतं. आणि नातेवाईक दुसरं कोणी नाही, तिचा काका, त्या मुलीचा काका आणि तिच्या वडिलांचा सख्खा भाऊ. ते म्हणतात ना, सख्खे भाऊ पक्के वैरी, तसंच कार्यक्रम इथं सुद्धा असतो. आपल्या स्टोरीमध्ये मेन कॅरेक्टर ही मुलगीच आहे, तर आपण तात्पुरतं नाव या मुलीचं रेखा असं ठेवू आणि तिच्या वडिलाचं नाव रायसाब असं ठेवू. आईचा काही विशेष रोल नाही, त्यामुळे आईचं नाव काय आपण घेत नाही. आणि त्या फॅमिलीमध्ये एक दिवस असा येतो की या पूर्ण फॅमिलीला या शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये जाण्यासाठी इन्व्हिटेशन येतं आणि त्याच कारणामुळं आपल्या कारमध्ये बसून रेखा, रायसाब आणि त्यांची पत्नी दुसऱ्या शहराकडे जात असतात. त्यांची गाडी मिनिमम ऐंशी ते नव्वदच्या स्पीडमध्ये होती आणि प्रत्येकजण त्या गाडीमध्ये बसलेला आपापल्या विचारांमध्ये गुंग होता. आणि अचानक नव्वदच्या स्पीडमध्ये धडकल्यामुळं गाडीचा ड्रायव्हर त्या ड्रायव्हर सीटवरच चिथड्या चिथड्या झाला. त्याच्या मासाचे लोथडे पूर्ण गाडीनं पसरले होते आणि ड्रायव्हर सीटच्या बाजूला सीटवर बसलेले रायसाब, त्यांच्या देखील मानेमध्ये गाडीचा काच खुपसलेला होता. मागच्या सीटवर रायसाबची पत्नी झोपलेली, गेटवर आपलं डोकं टेकवून, आणि त्याच गेटमध्ये त्या रायसाबच्या पत्नीचं डोकं चपलेलं. आता या तिघाही मृतदेहाच्या जवळ एका कोपऱ्यामध्ये बसलेली रेखा, रडत होती. तिच्या हाताला मार लागलेला होता, डोक्याला मार लागलेला होता आणि समोर तिघा जणांचे मडे पडलेले, त्यात तिची आई आणि वडील हे तिला स्पष्टपणे दिसू लागलं. पण काय करावं काय नाही हे तिला सुधरत नव्हतं आणि त्या कारणामुळं रेखा तिथंच रडत रडत बेहोश झाली. रडण्याचे पडण्याचे आवाज रेखाच्या कानावर येऊ लागले आणि त्याच आवाजाने रेखाला जाग येते. जाग आल्याच्या नंतर रेखा बघते तर रेखा हॉस्पिटलमध्ये एका बेडवर झोपलेली असते. तिच्या उजव्या हाताला सलाईन लावलेलं असतं आणि शेजारीच तिची काकू बसलेली असते आणि त्या रूमच्या बाहेरच रेखाचे काका रडू लागले, म्हणजे राईसाबचा भाऊ. आता रेखाला कन्फर्म कळालेलं असतं की आपले आई वडील आता या जगामध्ये नाहीत आणि ती विचारच करू लागली की आता आपलं काय होणार. तेवढ्यातच तिची काकू तिला म्हणते की बाळा तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहेच ना तुझी काळजी करायला. असं समजू नको की तुला दुसरं कोणी नाहीये, आम्ही आहोत तुझी काळजी करायला. रेखाला हॉस्पिटलमधून तिच्या घरी आणण्यात आलं. घरी आणल्याच्या नंतर तिचं ट्रीटमेंट चालू होतं. रेखा तर सुरुवातीला बरी होती, पण अचानक रेखाची तब्येतसुद्धा बिघडायला लागली. रेखाची तब्येत दुरुस्त होण्याच्या ऐवजी रेखाची तब्येत जास्तच बिघडत गेली. महिन्याचा दोन महिना झाला, दोन महिन्याचे तीन, चार, पाच, सहा असं करता करता एक वर्ष कंप्लीट होतं, तरीसुद्धा रेखाची तब्येत काय सुधरत नव्हती. असं वाटत होतं की रेखाला खूप जास्त धक्का बसलेला आहे त्या ॲक्सिडेंटचा आणि त्याच धक्क्यामुळं रेखाची तब्येत दुरुस्त होण्याच्या ऐवजी बिघडत चालली आहे. आणि जेवढी रेखा तंदुरुस्त होती त्यापेक्षा कितीतरी पटीनं या एका वर्षामध्ये रेखाची तब्येत पूर्णपणे डाऊन झाली आणि कम्प्लीटली दीड वर्षाच्या नंतर रेखासुद्धा संपली.
Meam. Fiant aures tuae intendentes in vocem deprecationis meae.
आता त्या कोठरीमध्ये सगळीकडं शांतता पसरली. जे किलबिल राहायची ती किलबिलसुद्धा आता पूर्णपणे शांत झाली. जणू की ती कोठरी आता एकदम एकली पडलेली आहे. आता त्या कोठरीमध्ये उरले होते ते फक्त तिचे नातेवाईक म्हणजे काका आणि काकू. आता त्या रेखाच्या फॅमिलीमध्ये दुसरं कोणी नसल्यावर सगळं काही रेखाचं तिच्या काका आणि काकूच्याच नावावर होणार होतं आणि तसंच झालं. तिची जी कोठरी आहे ती पूर्ण कोठरी काकाच्या आणि काकूच्या नावावर झालं. आरामशीर चार महिने जातात, पण चार महिन्याच्या नंतर अचानक एका रात्री काकीला दोन वाजता जाग येते. काकी उठते, किचन रूममध्ये जाते आणि पाणी पिते. पाणी पिल्याच्या नंतर आपल्या बेडवर येऊन ती आरामशीर झोपीत जाते. झोपल्याच्या नंतर तिची सहज नजर उघडते आणि वर फिरणाऱ्या पंख्याकडे जाते. जाते तर काकी जोरात ओरडते.
कारण पंख्यावर रेखा लटकलेली होती. ती काकीकडे बघून स्मित हास्य देऊ लागली, जणू की रेखा आता काकीचा जीवच घेणार. हे सगळं प्रकरण रेखाची काकी काकाला सांगते आणि काका काकीकडे बघून नुसते हसायला लागतात आणि काकीला वेड्यात काढतात. ती रात्र निवांत कटते. दुसऱ्या दिवशी काकाला काहीतरी काम येतं आणि कामानिमित्त काका घराबाहेर असलेल्या गाडीची चाबी घेतात, गाडी उघडतात, गाडीमध्ये बसतात आणि जो साईड मिरर असतो ना तो बरोबर पोझिशनवर पोझिशनवर आणून ठेवतात. तर त्या मिररमध्ये काकाला दिसतं की पूर्ण गाडीने रक्तच रक्त सांडलेलं आहे. मागच्या शीटवर पूर्ण रक्त ताजं ताजं साचलेलं आहे. एवढ्यात घरातून काकीच्या जोरात चिरकण्याचा आवाज येतो. काका गाडीच्या खाली उतरतात आणि घरामध्ये जोरात पळतात. तर बघतात तर काय, घरामधल्या एका तिजोरीमध्ये आग लागलेली असते आणि त्याच तिजोरीमध्ये त्या कोठरीचे कागदपत्र ठेवलेले असतात की ज्याच्यावर लिहिलेले असतं की ही कोठरी काका आणि काकूच्या नावावर झालेली आहे. आणि तेवढं बघताच पूर्ण आग त्या कागदपत्रांना आपल्या मधात सामावून घेते आणि एक मोठा आवाज होतो.
चालले जा माझ्या घरातून, इथं एक मिनिट सुद्धा राहायचं नाही, नाहीतर मी तुझा जीव घेईन.
हा सगळा प्रकार काका एका तांत्रिकाला सांगतो की आमच्या घरामध्ये अशा प्रकारची काही कारणं, काही वेगळंच घडतंय. तांत्रिक म्हणतो की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईन. तांत्रिक काकासोबत घरामध्ये येतात, एक हवन करतात, पूजा करतात आणि पूजा करता करता तांत्रिक काकाला एक प्रश्न विचारतात. ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी एक उपाय आहे, बट तो उपाय तुमच्यावर आधारित आहे. काका म्हणतात ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तो कोणता उपाय आहे मला सांगा, मी तो उपाय करेन. तांत्रिक म्हणतात एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मला हवंय आणि त्या प्रश्नाचं उत्तर खरं खरं हवंय. जर तुम्ही खोटं सांगितलं तर ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आणि इथपर्यंत तुमचा जीव पण जाईल. काका म्हणले ठीक आहे, तुम्ही आम्हाला कुठलाही प्रश्न विचारा, आम्ही त्याचं खरोखर उत्तर देईन. आता प्रश्न काका आणि काकूसमोर मांडण्यात येतो. तांत्रिक म्हणतो तुम्ही काय केलंय जे तुम्हाला करायला नको हवं होतं? आता या प्रश्नाचं उत्तर खरोखर हवंय आणि जर खोटं सांगितलं तर तुम्हाला तुमचे प्राण द्यावे लागतील. असं मी नाही, असं ती आत्मा बोलतीये. आणि जेव्हा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर खरं खरं देसाल तेव्हाच तुमचे जीव वाचतील. हे मी नाही, ती आत्मा बोलतीये. असा प्रश्न काका आणि काकू समोर मांडण्यात येतो. काका आणि काकू उत्तर द्यायला लागतात. आमच्यावर एक वेळ अशी होती की ज्या वेळेस आमची परिस्थिती फार बिकट होती आणि त्याच परिस्थितीमध्ये मी माझ्या भावाला मदत मागण्यासाठी त्याच्या घरी गेलो, पण त्याने मला लज्जित करून त्याच्या घराच्या बाहेर काढलं आणि मी त्याच दिवशी ठरवलं माझ्या भावाला मी संपवणार आणि त्याची पूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेणार. आणि त्या प्लॅनवर मी ठाम राहिलो. आणि काही दिवसाच्या अगोदर माझा भाऊ आणि त्याची पूर्ण फॅमिली एका गाडीमध्ये दुसऱ्या शहरामध्ये जाऊ लागले. त्याच वेळेस स्टेअरिंगचे बोल्ट थोडे लूज केले आणि ब्रेक फेल केलं होतं मी. आणि त्या कारणामुळं माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझा भाऊ आणि माझ्या भावाची पत्नी हे दोघेही जण वारले, पण वाचली ही रेखा. आता हिला तर असं नाही मारू शकत, म्हणून मी हिच्यासोबत राहण्याचं नाटक केलं आणि हिचा उपचार करण्याचंही नाटक केलं. पण तो उपचार नव्हताच. त्या उपचाराच्या माध्यमातून तिला रोज सलाईनमधून मी थोडं थोडं जहर देत गेलो, जेणेकरून लोकांनाही समजू नये की रेखा कशामुळे मेली. पण रेखा अखेरकार दीड वर्षाने मेली आणि जे माझं स्वप्न होतं माझ्या भावाची पूर्ण प्रॉपर्टीवर माझं नाव असावं, तसंच झालं. माझ्या भावाची पूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली आणि त्या पूर्ण प्रॉपर्टीवर माझं नाव झालं. पण अचानक असे प्रॉब्लेम येतील हे मला कळालंच नाही. एवढं सगळं ऐकल्याच्या नंतर तांत्रिक म्हणला, हो हे बरोबरच आहे, हे सगळं मला अगोदरच माहीत होतं, कारण की तुमच्या पुतणीने मला सगळं काही तिने सांगितलं होतं, मला फक्त तुमच्या तोंडातून ऐकायचं होतं. तर या गोष्टीवर फक्त एकच उपाय आहे, तुम्ही हे घर सोडून जावा, कारण की हे घर रेखासाठीच तिच्या बाबांनी बांधलं होतं आणि हे घर रेखाचंच आहे. जिवंत असतानाही तिने हे घर सोडलं नाही आणि मेल्याच्या नंतरही ती हे घर सोडणार नाही. तिने तिच्या शरीराचा त्याग तर केलाच, पण या घराचा त्याग ती अजिबात करणार नाही. जर तुम्हाला जिवंत राहायचं असेल तर हे घर सोडा आणि जर तुम्हाला घर सोडायचं नसेल तर तुम्ही सुद्धा या घरामध्ये मरणार. तांत्रिकाचं असं बोलणं झाल्यावर तांत्रिक तिथून निघून गेला. दुसरा दिवस उजाडतो आणि काका आणि काकू ते घर सोडण्याची तयारी करतात. ते त्यांच्या बॅगा वगैरे पॅक करून गाडीमध्ये ऑलरेडी ठेवलेले असतात आणि काका ड्रायव्हर सीटवर बसून काकूचा वाट बघायला लागते. काकू घरातून येते. तिची चाल चालताना पूर्णपणे बदललेली असते. चेहऱ्यावरचे हावभाव पूर्ण चेंज असतात. एखाद्या माणसाच्या चेहऱ्यावर कसं डीपनेस असतो आणि एक त्याला काय म्हणतो आपण, गंभीरताचे हावभाव, तसे हावभाव त्या काकीच्या चेहऱ्यावर होते. ती येते आणि काकाच्या शेजारी असलेल्या सीटवर येऊन बसते आणि काकाला हळूच म्हणते, मी एक भविष्यवाणी करू का? काकीचं असं बोलणं बघून काका आश्चर्याने काकीकडे बघतच असतात आणि एकही शब्द न बोलता होकारार्थी मान हलवतात, हो म्हणून. तेवढ्यात काकी भविष्यवाणी करते, आज दुपारी ठीक बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट होणार आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये आपण दोघेही मरणार. आणि काकीने जसं सांगितलं त्याच प्रकारे ते दोघेही ॲक्सिडेंटमध्ये मेले आणि ते त्याच जागेवर मेले ज्या जागेवर रेखाचे आईवडील मेले. पण गोष्ट इथंच थांबत नाही. आता या कोठरीला वारीस कोणी राहिला नव्हता. जे कोणी पण होते ते पूर्ण आता संपलेले होते आणि ही कोठरी बरेच वर्ष बंद पडलेली होती आणि त्याच कारणामुळं त्याच्या फॅमिलीचं काही फायनान्शियल इश्यू असतील त्या इश्यूंमुळं या कोठरीवर सरकारने ताबा केला आणि एकदा निलामीला हे घर समोर काढलं. निलामीमध्ये एक बाहेर देशातला माणूस या घराला खरेदी करतो आणि या घरामध्ये तो शिफ्ट होतो. त्याला काय फारसं काम नव्हतं आपल्या देशामध्ये, जेवढं काम होतं तो तेवढाच राहिला. पण तेवढ्या काळामध्ये त्याला त्या घरामध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज झालेल्या आढळल्या आणि असंच काहीतरी कारण त्याच्यासोबत झाले. पण तो माणूस न जास्त चर्चा करता, न जास्त विश्वास करता तो घर सोडतो आणि एक निर्णय घेतो की हे घर मी एका हॉस्पिटलमध्ये परिवर्तित करणार आणि एका डॉक्टरला देणार, जेणेकरून तो डॉक्टर या घरामध्ये एक छोटंसं हॉस्पिटल चालवेल. आणि ठरल्याप्रमाणे त्या विदेशी माणसाने तसंच केलं. एक हॉस्पिटल ओपन केलं आणि ते एका डॉक्टरला गिफ्ट दिलं. त्या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर विलाज करायला लागला. मग बरेच दिवस सगळं काही ठीक होतं आणि अचानक हा डॉक्टर विलाज केल्याच्या नंतर पेशंटना एक भविष्यवाणी सांगायचा. भविष्यवाणी अशी सांगायचा की तुम्ही या या टायमाला मरणार आहात. आणि ठीक जसा डॉक्टर बोलला तसंच व्हायचं. आता डॉक्टर भविष्यवाणी सांगण्याच्या अगोदर एक क्रिया करायचा, पेशंटचा उपचार करायचा, त्याला औषध वगैरे देण्याच्या निमित्ताने त्याला घरामध्ये घेऊन जायचा एका रूममध्ये, त्या रूममध्ये त्याला गोळ्या औषध द्यायचा आणि पाठवायचा. आता तिथल्या आसपासच्या परिसरामध्ये असा गैरसमज झाला की हा डॉक्टर जेव्हा उपचार करतो आणि जेव्हा एकल्यात नेऊन औषध देतो त्या औषधामुळंच हा डॉक्टर म्हणल्याप्रमाणे माणसं मरतायत. हा मोठा गैरसमज झाल्यामुळं आसपासचे परिसराचे लोक त्या डॉक्टरला मारायला त्या बंगल्यामध्ये जातात आणि अखेरकार त्या डॉक्टरला सुद्धा त्या बंगल्यामध्ये संपवून टाकतात. आणि तेव्हापासून अमावस्या पौर्णिमा जेव्हा येते तेव्हा तेव्हा त्या बंगल्यामधून रात्रीच्या वेळेस असले असले आवाज येतात जसं की कोणी कोणाला टॉर्चर करतंय आणि हे आसपासच्या परिसरामध्ये सगळ्यांना ऐकू येतात. आणि त्याच कारणामुळं आजपर्यंत त्या जागेवरही कोणी गेलं नाही आणि त्या जागेला, त्या मुक्ती कोठरीलाही कोणी विकत घेतलं नाही. तर मित्रांनो, ही होती खरी गोष्ट उत्तराखंडमधल्या या मुक्ती कोठरीची. स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी असा एखादा हॉरर एक्सपिरियन्स असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Gmail I D, Instagram I D किंवा व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता, ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर. चला तोपर्यंत भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. नमस्कार.